आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज असं आहे ना की आमचं म्हणणं पहिल्यापासून हेच आहे की मराठा समाजाला वेगळा आरक्षण द्या आता वेगळा आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम जो आहे या शुक्रिया आयोगाच्या माध्यमातून होतो आहे त्याला कायद्याचं स्वरूप देण्याचं काम कदाचित पंधरा सोळा फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे आमचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे ते करा पण कृपा करून जे खोटे कुणबी वगैरे जे आहेत ओबीसी मध्ये घुसवलेले आहेत त्यांना जे आहे ओबीसीच्या ऐवजी त्यांना वेगळ्या आरक्षणामध्ये टाकायचना आता तुमच्यातर्फे मांडणार मग तिकडे मांडणारच नाशिक म्हणजे नाही मानून दिलेला आहे त्याला काय नाही तो असं आहे ना जरांगे पाटील म्हणजे स्वतःला काय समजतो आणि काय नाही प्रत्येक वेळा अल्टिमेटम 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 इथे काही लोकशाही आहे का काय हुकुमशाही चाललेलं आहे काम करत आहे त्या पटी म्हणा जा ना विचार तुम्ही, तुम्ही त्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांवर त्यांचं ऐकता ना त्यांना विचारा काय झालं हो ते चुकत होते का काल सांगितलं ना काल नाभिक समाजाचे जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रकं काढून सांगितलं की आम्ही मिटिंगला रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधीही म्हणालेले नाहीत की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा ना समाजावर बहिष्कार टाकावा आणि असं कुठेही ते म्हणाले नाहीत एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने त्या मोबाईलवर काय म्हणतात त्याला ते काही पोस्ट टाकली त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाही तेव्हा मी म्हटलं की असा जर बहिष्कार तुम्ही एकावर टाकत असेल तर बाकीच्या नाभिक बंधू जे असतील त्या गावातले त्या गावातले मग त्यांनी सुद्धा सांगावं की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू आणि हे सगळ्यांनी मान्य केलं सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी काल पत्रक सुद्धा काढली पण एक दोन जे खोडसा लोक होते त्यांनी दहचा मा करून जे आहे सगळ्या मा वेगळं वातावरण निर्माण केलं की सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला सगळ्या नाभिकांना आदेश देण्यात आला हे असं नाही तो फक्त एका गावापुरता प्रश्न होता

अमिताभ बच्चन आणि शशि कपूर इथे असते तर अमिताभ बच्चन हे असते तुम्हारे पास क्या है हमारे पास गाड्या है हमारे पास मंत्री है हमारे पास गवर्नमेंट है सत्ता है हमारे पास पार्टी है हमारे पास चिन्ह हमारे पास तुम्हारे पास क्या है शशी कपूर म्हणाले असते तुमारे पास शरद पवार आहे उपासात्मक ही टीका करताना उपासात्मक तुम्ही ही जी आता टीका केली त्या टीकेला दोन प्रश्न आहे कुठला आता जी तुम्ही म्हटला की मेरे पास शरद पवार आहे खरंतर ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडला त्यावेळेस खऱ्या अर्थानं साथ देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला होता असं सातत्यानं व्हिडिओ सोशल मीडियामध्ये अरे राष्ट्रवादी गंमत जे आहे तेवढ्या पुरतीच घ्या ना त्या सिनेमामध्ये जे झालं होतं तर आता तुम्ही रोहित पवार म्हणता की तुम्ही सगळं घेतलं पण आमच्याकडे शरद पवार साहेब आहे तर त्यावेळेस त्या सिनेमातला एक सीन होता आणि शशी कपूर म्हणतो की मेरे पास मा आहे तसं हे म्हणणार की मेरे पास शरद पवार आहे इनके पास जाणार नाही तुझी हिम्मत असेल ना तू खराब पाटील असेल जरंगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपून दाखव मंडल आयोग आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे कि तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे मग तिकडे त्याला खराच करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसी एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाशी काय बोलायचं आहे आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राइब करा